मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक 31 मधील श्री सप्तशृंगी नगर क्रीडा कला आणि सांस्कृतिक मंडळ श्री गजानन महाराज नगर येथील सप्तशृंगी माता चौक मंदिर इथे सामाजिक सभागृह बांधणे या सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. सर्वप्रथम आमदार सीमा हिरे यांनी सप्तशृंगी देवीची ओटी भरून दर्शन घेतलं. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आयोजकांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी विकास कामांचा धडाका सुरू केलाय. मतदारसंघामधील विविध समस्या सोडवण्यासाठी त्या नेहमीच कटिबद्ध असतात. प्रभाग क्रमांक 31 मधील या सभामंडपासाठी त्यांनी आमदार निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल स्थानिक रहिवाशांनी त्यांचे आभार मानले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जितेंद्र चोरडिया तसेच माजी नगरसेविका पुष्पाताई आव्हाड, साहेबराव आव्हाड, बालम शिरसाट, रोहन कानकाटे, एकनाथ नवले आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच यावेळी परिसरामधील संजय गायकवाड, नितीन कुलकर्णी, महेश कुलकर्णी, नलिनी दराडे, विकास येखंडे तसेच डॉक्टर पुष्पा नवले पाटील, राजेश पाटील, सागर लोढा, नितीन नरडिया तसेच सुभाष महाले, पंडित कडाळ, गिरीश जोशी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
बऱ्याच अडचणी येतात. ज्यावेळेला मंदिर उभं राहतं त्यावेळेला आम्ही बघतो की पुढे ज्या धार्मिक कार्यक्रम असतात त्यावेळेला ऊन, वारा, पाऊस यासाठी संरक्षणाकरता आपल्याला नितांत गरज असते ती सभामंडपाची. आणि त्यामुळे या परिसरात म्हणजे पाथर्डी फाटा या परिसरात साईबाबा मंदिर असेल, त्याचबरोबर महादेव मंदिर असेल, दुर्गा मातेचं मंदिर असेल, गजानन महाराजांचं मंदिर असेल, असे इथे मोठ्या प्रमाणात मंदिरांमध्ये सभामंडप आपण बांधले आणि त्या सभामंडपांचा अतिशय चांगला असा उपयोग होताना दिसतो. जवळच असल्या गणपती मंदिर असेल, या सगळ्या सभामंडपांमध्ये आज विविध उपक्रम हे होताना जेव्हा बघतो त्यावेळी खरोखर मनाला आनंद होतो की देवाच्या मंदिरासमोर जो सभामंडप असतो तिथे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, भजनी मंडळ असतील, हे तिथे सतत त्यांची रेलचेल असते. त्यामुळे आपल्याही परिसरात हा सभामंडप झाल्यानंतर निश्चितच सगळ्या आमच्या ज्या महिला भगिनी आहेत ज्या आता नवरात्रात सप्तशती पाठ करतायत, साक्षात त्याच आदिशक्ती आहेत, खरं तर त्याच देवीचा अवतार आहे. आपण सगळ्याजणी जो सप्तशती पाठ करतायत त्यामुळे आपल्याला इथे चांगली सुविधा निर्माण होणार आहे. आताच उल्लेख झाला की आपल्या परिसरात जलतरण तलाव नव्हता, त्यामुळे मोठ्या कामाची निर्मिती म्हटली तर जलतरण तलाव हा जवळपास नंदिनी नदीपासून पाथर्डी फाट्यापर्यंत आपल्याला तरण तलाव नव्हता. इथून सावरकर तरण तलाव किंवा सातपूरचा तरण तलाव किंवा सिडकोचा तरण तलाव.
सभामंडप हा मिळालेला आहे. भाऊ, या परिसरामध्ये जवळपास 100पेक्षा जास्त भजनी मंडळी आहे. निश्चित त्यांना तुम्ही एक हक्काची जागा दररोज सायंकाळी भजन करण्यासाठी, हरिपाठ करण्यासाठी एक ठिकाण तयार करून दिलं. निश्चित ज्येष्ठ महिला असतील, नागरिक असतील, यांना एक सभामंडपामध्ये गेल्यानंतर एक हक्काची जागा असते, 2-3 तास अतिशय मनमोकळा गप्पा मारता येतात. तर निश्चित ताई, तुमच्या माध्यमामधून सर्व ज्येष्ठ नागरिक तुमच्या बाबतीत अतिशय समाधान व्यक्त करतात की आमदार ताई सहज उपलब्ध होतात, कोणी समस्या घेऊन गेल्यानंतर सहज ती सोडवली.
म्हणजे स्ट्रक्चर जे असतं, सुरुवात पूर्ण चुकलेली होती. मग आम्ही बोललो, त्याच्यानंतर योगायोगाने नितीन भाऊंची भेट झाली आणि खरंच 3 महिन्यामध्ये हे मंदिर पूर्ण झालं. आणि तेव्हा मी स्वतः ठरवलं होतं, काही जरी झालं तर ह्या मंदिराला सभामंडप हा उपलब्ध करून द्यायचा. मी येताना बघायचो, तर मी भाऊंना 1-2 वेळेस बोललो होतो, भाऊ इथं सभामंडप हा आपल्याला द्यायचा आहे. आणि योगायोग असतो नवरात्रीत.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.